प्रिय विद्यार्थी मित्रांनो, गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीच्या परीक्षा झाल्या, आपल्या सर्वांना याची कल्पना आहेच. तर याच काही पेपरमधील आजच्या या आपल्या तासिकेमध्ये आपण एकंदरीत पाच ते सहा गणिताचा आढावा घेणार आहोत. ही पाच सहा गणितं मी येत्या काही मिनिटामध्ये तुम्हाला समजावून देणार आहे. तर ती काही सुरुवातीला सोपी उदाहरणं नेहमी प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये आपल्याला पाहायला भेटतात आणि हळूहळू त्या उदाहरणांचा काठिण्यतेची पातळी किंवा तो क्रम वाढत जातो हे आपल्याला माहिती आहे. एकतर तुमची रिव्हिजन होईल आणि प्रश्न कशा पद्धतीने मागच्या परीक्षेत विचारले गेले तेही तुमच्या लक्षात येईल. बघूया, पहिला प्रश्न असा विचारलेला आहे, खालीलपैकी सर्वात लहान पूर्णांक संख्या कोणती? प्रश्न या ठिकाणी मी लिहितोय, खालीलपैकी सर्वात लहान पूर्णांक संख्या कोणती? लहान पूर्णांक संख्या कोणती? प्रश्न तसा अतिशय सोपा आहे आणि हे तर आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की शिकवणारे सगळेच शिक्षक कुठल्याही प्रश्नाला म्हणतात प्रश्न अतिशय सोपा आहे, परंतु ज्यावेळेस तो प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती होतं किंवा माहिती असतं तेव्हा तो प्रश्न सोपा असतो. तर याचे चार ऑप्शन जे दिलेले आहेत तर त्या ऑप्शनमध्ये क्रमांक एकला दिलेला आहे शून्य, क्रमांक दोनच्या ऑप्शनमध्ये आहे एक, क्रमांक तीनचा ऑप्शन आहे वजा एक आणि क्रमांक चारचा ऑप्शन आहे वजा दहा. तर अतिशय सोपा असा हा प्रश्न आहे. हा झाला म्हणायचा भाग, परंतु संख्यांचं ज्ञान असलं आणि यासंबंधी प्राथमिक स्तरावरती आपल्याला संख्या रेषा शिकवलेली असते आणि त्यावर आधारित हा किरकोळ प्रश्न आहे तसं बघितलं तर. तर याचा समजून घेत असताना कशा पद्धतीने ते आपण याकडे लक्ष देऊया. सर्वात लहान पूर्णांक संख्या गणिताच्या बाबतीमध्ये संख्या रेषा हा महत्त्वाचा घटक असतो. मग या संख्या रेषेवरती आपण बघितलं तर मध्यभागी शून्य आहे. उजव्या हाताला गणिताच्या संकेतानुसार की उजव्या हाताला सर्वसाधारणपणे सगळी धनपूर्णांक संख्या आपण लिहितो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि डाव्या हाताला आपल्या स्वतःच्या डाव्या बाजूला किंवा डाव्या हाताला आपण ऋणपूर्णांक संख्या लिहिण्याचा प्रघात आहे किंवा तशी मान्यता आहे. तर मग मित्रांनो, या संख्याचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की संख्या ह्या नेहमी डावीकडून उजवीकडे चढत्या क्रमाने असतात. कशा त्या बघा. मग इथून बघत असताना वजा सात हे लहान आहेत वजा सहा पेक्षा, वजा सहा लहान आहेत वजा पाच पेक्षा, वजा पाच लहान आहेत वजा चार पेक्षा, वजा चार लहान आहेत वजा तीन पेक्षा. असा हा क्रम आपण करत गेलो तर वजा एक लहान आहेत शून्यापेक्षा, शून्य लहान आहे एक पेक्षा, एक लहान आहे दोन पेक्षा.
मग थोडक्यात असं म्हणता येतं की डावीकडून उजवीकडे संख्या वाढत जातात किंवा मोठ्या होतात. तर मित्रांनो, हे पक्क लक्षात ठेवायचे की ऋणसंख्या ही जितकी लहान असते तुलनेने तितकी ती मोठी असते. मग या ठिकाणी आपल्याला विचारले खालीलपैकी सर्वात लहान पूर्णांक संख्या कोणती, तर मग ती मोठी असते किंवा इथं आपण धनपूर्णांक ऋणपूर्णांकामध्ये थोडासा बदल या ठिकाणी करून घ्यायचा. इथून खाली संख्या उतरत्या क्रमाने राहतात, त्याचाच उलटा अर्थ डावीकडून उजवीकडे संख्या काय मोठ्या क्रमाने आपल्याला पाहायला भेटतात. इथं विचारलं खालीलपैकी सर्वात लहान पूर्णांक संख्या कोणती, मग शून्यापेक्षा खाली आपण जर बघितलं तर वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच, वजा सहा, वजा सात, इकडच्या बाजूला ज्या काही संख्या असतील त्या सगळ्या संख्या ज्या आहेत तर त्या निश्चितच काय होतात की लहान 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 होत जातात. म्हणजे ऋणसंख्या जितकी मोठी दिसते तेवढी ती लहान असते. आणि म्हणून मग या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तर पर्याय क्रमांक चार म्हणजे ऋण दहा, ज्याला आपण वजा दहा किंवा मायनस टेन असंही म्हणतो. तर निश्चितच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सर्वांना लक्षात आलं असेलच. आता याच पेपरमध्ये, हा जो पेपर माझ्याजवळ आहे याच पेपरमध्ये दुसरा जो विचारलेला प्रश्न आहे तो प्रश्न आपण बघूया. यातून एक गोष्ट लक्षात ठेवायची की दिलेले चार ऑप्शन एकदा बघून घ्यायचे. त्या ऑप्शनमध्ये सर्वात मोठी जी ऋणसंख्या असेल तर ती सर्वात मोठी ऋणसंख्या ही सर्वात लहान असते. म्हणजे या ठिकाणी दहा आपल्याला मोठे वाटतात परंतु ते ऋण आहेत म्हणून मग ते सर्वात लहान आहे. तर वळूया आता दुसऱ्या प्रश्नाकडे. निश्चितच हा प्रश्न तुम्हाला समजला असेलच. याचं एकंदरीत विश्लेषण अशा पद्धतीने होतं आणि ही छोटी छोटी प्रश्न प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये सुरुवातीला आपल्याला पाहायला भेटतात आणि हळूहळू मग नंतर या प्रश्नांची काठीण्य पातळी वाढत जाते. आता दुसरा प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये असा आहे, तोही अंकगणितावर आधारित आहे. साधारणतः या सगळ्या जे काही तीस पस्तीस पेपर आतापर्यंत झाले असतील किंवा होणार असतील, झालेल्या पेपरचं आपण निरीक्षण केलं तर लक्षात येते की या सगळ्या पेपरमध्ये साधारणपणे सुरुवात ही नेहमी अंकगणिताच्या सोप्या सोप्या प्रश्नाने होते. त्यातीलच हा एक प्रश्न आहे. बघूया हा प्रश्न कशा पद्धतीने. या प्रश्नामध्ये सोडवा असा हा प्रश्न एकशे अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस भागिले एकशे अडोतीस भागिले एकशे वीस छेद एकशे चौऱ्याऐंशी बरोबर किती? आणि या ठिकाणी पर्याय दिलाय, पर्याय क्रमांक एक पंचेचाळीस छेद चौऱ्याहत्तर, पर्याय क्रमांक दोन दिलेला एक पूर्णांक तीस छेद पंचेचाळीस. पर्याय क्रमांक तीन दिलेला आहे चौऱ्याहत्तर छेद पंचेचाळीस आणि पर्याय क्रमांक चार दिलेला आहे एक छेद दोन. तर मग मित्रांनो असा हा प्रश्न जो आहे, पुन्हा एकदा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सांगतो. प्रश्नामध्ये अतिशय सोपा तसा प्रश्न आहे, एकशे अठ्ठेचाळीस भागिले एकशे अडतीस भागिले एकशे वीस भागिले एकशे चौऱ्याऐंशी. मग हा प्रश्न सोडवताना काय होतं की साधारणपणे इकडच्या बाजूचे जे आहे अंकगणितातील भागाकाराच्या नियमानुसार एकशे अठ्ठेचाळीस भागिले एकशे अडतीस भागिले उलट गुणिले एकशे चौऱ्याऐंशी भागिले एकशे वीस. हा प्रश्न सोडवताना दोन ते तीस पर्यंत पाढेपाठ असणं अत्यंत आवश्यक आहे. जे विद्यार्थी पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत किंवा ज्यांनी याच वर्षी बारावीला आहात किंवा अकरावीला आहात किंवा दहावी झालेली स्पर्धा परीक्षेची तुम्ही तयारी करत आहात किंवा तुमच्या मनामध्ये पुढं स्पर्धा परीक्षा देऊन पोलीस भरती वगैरे द्यायची असं काही विचार असेल तर मित्रांनो दोन ते तीसपर्यंत पाढेपाठ असणं अत्यंत आवश्यक आहे. दोन ते पण तीसपर्यंत वर्ग, दोन ते पंधरापर्यंत म्हणजे एक ते पंधरापर्यंत घन, ही अंकगणितीय क्षमता विकसित करणारी कौशल्य आहेत ते तुम्हाला आत्मसात करणं अत्यंत गरजेचं आहे. मग हा प्रश्न सोडत असताना अगदी जर तुम्हाला पाढेपाठ नाही तर इथं निरीक्षण केलं तर एकक स्थानी आठ आहे, आठ आहे, चार आहे, चार आहे, म्हणजे या सर्व समसंख्या आहेत. दोनच्या पाढ्याने सुरुवात करायची, दोनने भाग द्यायचा. दोनने भाग दिला बे सख बारा, शून्याला शून्य शून्य, बे नऊ अठरा, बे दुनी चार. इथं दोनने भाग दिला बे सख बारा, एक राहिला, बे नऊ अठरा. वरती दोनने भाग दिला बे साती चौदा, बे चौक आठ. मग चौऱ्याहत्तर भागिले एकोणसत्तर गुणिले ब्याण्णव भागिले साठ. पुन्हा एकदा आपल्याला समसंख्या या ठिकाणी पाहायला भेटतात. पुन्हा दोनने भाग दिला बे त्रिक सहा, बे शून्य शून्य, बे चौक आठ, एक राहिला, बे सख बारा. त्यानंतर पुन्हा दोनने भाग दिला आपण बे एक बे, बे पंचे दहा, बे दुनी चार, बे त्रिक सहा. आता इकडं का भाग दिला नाही तर खाली नऊ आलेले एकक स्थानी आणि नऊ सहा पंधरा म्हणजे या संख्येला तीनने भाग जातो, परंतु वरच्या संख्येला तीनने भाग जात नाही आणि म्हणून मग आपण इकडं भाग दिला. आता बघा चौऱ्याहत्तर भागिले एकोणसत्तर आल्यानंतर इकडच्या बाजूला आहे तेवीस भागिले पंधरा. मग याही ठिकाणी आपल्याला काय सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाढ्याचं पाठांतर असणं अत्यंत गरजेचं आहे. आता तेवीस ही मूळ संख्या आहे, परंतु तेवीस एक तेवीस, तेवीस त्रिकित झाले एकोणसत्तर. नंतर वरती आलेले चौऱ्याहत्तर, खाली आले तीन, तीनने चौऱ्याहत्तरला भाग जात नाही, त्यानंतर पंधराने चौऱ्याहत्तरला भाग जात नाही आपल्या लक्षात येतं आणि म्हणून चौऱ्याहत्तर भागिले पंधरा त्रिक पंचेचाळीस. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर मिळतं पर्याय क्रमांक तीन. मग प्रश्न असा पडला असेल की एवढा सोपा भागाकार परीक्षेमध्ये का विचारला असेल, तर हा तसा पाहायला सोपा जरी वाटत असला तरी याच्यामध्ये खोच आहे. किती खोच या ठिकाणी इथं साधारणपणे सर्वसाधारण विद्यार्थी जो पहिली किंवा दुसरी पोलीस भरती देत असेल किंवा कुठली तत्सम स्पर्धा परीक्षा देत असेल तर त्याचा इथं गोंधळ उडतो. आणि म्हणून इकडं जिथं जिथपर्यंत भाग जातो एका अपूर्णांकावरती फोकस करायचं, भाग देत जायचं. सुरुवातीला दोनने भाग द्यायचा, दोनने भाग नाही गेला तर मग तीनने भाग द्यायचा. तर निश्चितच हे उदाहरण आता तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल असं मी गृहीत धरतो. आणि उर्वरित तीन उदाहरणं आपण आता लगेचच या ठिकाणी घेणार आहोत.